सिन्नर तालुक्यातील वावी परिसरात जमिनीच्या वादातून झालेल्या मारहाणीच्या प्रकरणात न्याय न मिळाल्यामुळे पासष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिक मंदाबाई सुदाम कांदळकर यांनी अखेर निफाड उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंदाबाई कांदळकर यांचे पती सुदाम सखाराम कांदळकर आणि मुलगा मच्छिंद्र कांदळकर हे शेतात काम करत असताना शेजारच्या शेतकऱ्याने जमिनीच्या वादातून त्यांच्यावर हल्ला केला. या प्रकरणी वावी पोलीस ठाण्यात संजय विठ्ठल म्हस्के, वैभव संजय म्हस्के, निलेश संजय म्हस्के यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे अठरा, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र फिर्यादीचा आरोप आहे की गुन्हा नोंदवताना वावी पोलिसांनी फिर्यादींना विश्वासात न घेता त्यांचा जबाब तंतोतंत नोंदवला नाही. या पार्श्वभूमीवर कांदळकर कुटुंबाने वारंवार वावी पोलीस ठाण्यास चौकशी केली, परंतु समाधानकारक उत्तर न मिळाल्याने त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर वावी पोलिसांनी पुरवणी स्वरूपात एक लेखी पत्र दिले, परंतु त्यावरही कोणतीही कारवाई झाली नाही. अखेर न्याय मिळावा म्हणून मंदाबाई कांदळकर यांनी निफाड उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
मी दत्तात्रय सुदाम कांदळकर, राहणार शहा. एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी मा माझ्या आईवडिलांना खूप मारहाण करून दागिने चोरून नेले. त्यावेळेस मी पोलीस स्टेशनला गेलो आणि मी सांगत होतो का माझ्या आईचे दागिने गेलेले, ती पण तक्रार घ्या, पण त्यांनी त्याच्यात त्या तक्रारमध्ये दाखल केलंच नाही, फक्त मारहाणीचंच लिहिलं आणि तीन नऊला पुरवणी जबाब दिला का दाखल करून घेऊ दाखल करून घेऊ, त्या ती केलीच नाही. आता पुरवणी जबाब दिलेला आहे, त्यानुसार एक तर गुन्हा दाखल करा आणि किंवा ज्यांनी तक्रार दाखल केलेली आहे एकवीस सहा सहाला त्या अधिकाऱ्यावर कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी, ही आमची मागणी.
कोणत्या पोलीस स्टेशनची घटना आहे आणि कुठे झाली ती घटना?
वावी पोलीस स्टेशनची घटना आहे आणि शहा गावात झालेली.
कोणी कोणी मारहाण केली तुम्हाला?
आरोपी आहे संजय विठ्ठल मस्के, निलेश विठ्ठल मस्के, संजय मस्के आणि वैभव संजय मस्के. हे शहा गावचे, पण ते हल्ली मुक्काम कुंदेवाडीत राहतात. त्यांनी माझ्या आईला आणि आई वडिलांना खूप मारहाण करून सोन्याचे दागिने चोरून नेले. मी सांगत होतो ओरडू ओरडू, माझी आई सांगत होती काही आमचे दागिने ची तक्रार दाखल करा, पण त्यांनी त्यांच्या मनानेच दाखल केलेली. मग त्याच्यानंतर तीन नऊला मला पुरवणी जबाब दिला. मग पुरवणी जबाब दिला, त्या मला उपोषण सोडायला लावलं, मग नंतर पुरवणी जबाब दिला माझा. मग आता माझं एकच म्हणणं आहे, त्या कर्मचाऱ्यावर एक तर कायदेशीर कारवाई करावी आणि आरोपीवर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करावा.
तुम्ही आता इथे कशासाठी बसले?
मी या पुरवणी जबाबानुसार माझा गुन्हा दाखल व्हावा किंवा संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे.